अगं माळ्याच्या माळ्यामंदी पाटाचं पाणी जात, माळ्याच्या माळ्यामंदी पाटाचं पाणी जात. ना ग ना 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 ना.
झालं का भाऊजी काम?
अगं हा चालू आहे का हो? काय इकडं?
काय नाही, खुरपायला गेलते, खुरपून आले आता.
हा का?
तुम्ही होते इथे, म्हटलं चला जाऊ, काय करायले काय नाही पाहू.
हा पण हे चालू होतं ना, ते थोडं पाणी इकडे येत नव्हतं, म्हणलं थोडं खांदून घ्यावं इकडं असं.
झालं का मग?
हा चालू आहे आता. तुम्हाला पाहिलं म्हणलं काय बा काय लहान आता ते तुमचं माहिती आहे ना, बडे बाप की बडे अवलाद कशी राहती, बसले असं निवांत.
हा, त्या काय करतात त्या घरी? त्यांना बोली चला चला आले नाही. हा, त्यांचं रोजचं तेच नाटक होऊन गेलं, घरी बसत त्या.
जाऊ दे आता, काय आता ते तिच्या बापानं सांगितलेलं आहे ना का काम करू लावू तिला म्हणून.
हा घरी, हा तिच्या बापाने सांगेल नका काम करू म्हणून घरी 2-2 तास फोनवर बोलत राहते त्या.
काय फोनवर ना बोलत असन आई बापा संग,
मग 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 एवढे 2-2 तास?
आई संग बोलत असन.
हा, आई सांग काय अरे चुरीन बोलते का मग?
मग मग
तू घरी नाहीये असं तसं काही काही बोलत होते त्या.
कोणा संग बोलली म्हणे?
कोण होता काय माहित, 2 तास त्या बोलत होत्या. मी अशीच सहज गेली डुकून पाहिलं तर त्यांचं बोलणं चालू होतं.
नाही हो, तुम्ही असं नका म्हणू ना, बळच माय बायकोबद्दल काही नका तुम्ही.
मला काय हौस आली का तुमच्या बायकोबद्दल सांगायला? मला दिसलं म्हणून मी ऐकलं म्हणून तुम्हाला सांगू राहिली.
नाही हो, आणि मला नाही वाटत राव त्या एवढी पण नाही, ती आहे फटकाळ तोंडाची, पण अशी नाही बोलणार एवढी.
हा मग मी खोटं बोलून राहिली का? मग त्या घरी का बरं राहत्या? मग मला एक काढून द्या, ते घरी एकटीच राहत्या माहिती आहे का? एकट्याच राहत्या, काय करत्या काय नाही तुम्हाला माहिती आहे का? हा, त्या दिवशी अचानकच नजर गेली, ते फोनवर बोलत होत्या. आणि त्यांचं रोजचं एक दिवसाचं नाहीये, सारखं फोन चालू राहतो त्यांचा.
पण माय देखा तर कधी बोललीच नाही
पण मला एवढं माहिती आहे, माणूस बोलतो, एक माणूस बोलत आहे, एका माणसासंग बोलत आहे, ते एवढं माहिती आहे मला. पण कोण माणूस आहे कुठला आहे ते नाही माहित मला.
तिच्या आईला तिचे. मग तिनं फक्त बघा आता मला फक्त दिसावं मग सांगत तिला.
चला आता पा बोलत आहे का नाही, चालूच असेल त्यांचा फोन, आता पण चालूच असेल.
हा तिचा फक्त फोन चालू आहे, असं बाय टिकट डोक्यात घालतो तिच्या, फक्त मला दिसावं फक्त तिनं.
हा, त्यांनी गोड गोड 2-3 शब्द बोलले का लगेच तुम्ही पकडून जाशान तुम्ही.
कोण असं असल्यावर कसं काय पकडन मी, तिच्या डोक्यात नाही घालणार का हे मी?
हा मला माहिती आहे ना, तुम्ही त्यांची साईड घ्या ना, तुम्ही लगेच मला खोटं म्हणशाल.
आपण मग खरं पाहिजे ते उगाच नाही तर आमच्या नवरा बायकोत भांडण लावता ना तुम्ही.
मी काय भांडण नव्हतं तुमच्या नवरा बायकोंमध्ये?
मग आतापर्यंत नाही म्हणलं ना, आता कसं काय म्हणलं तुम्ही?
मला दिसलं म्हणून बोलली ना, ऐकलं मी म्हणून बोलली. मी बोलणार नव्हती तुम्हाला, पण म्हटलं लय जास्त झालं की लय, म्हणजे लय 2-3 दिवसापासून त्यांचं चालू आहे. मला वाटलं एक दिवस जाईन, 2 दिवस जाईन, पण त्यांचं चालूच आहे, फोन ठेवायचं नावच घेती नाही, म्हणून मी तुम्हाला बोलली नको काही व्हायला पुढं काही घडायला.
पण असं म्हणता का?
मग निघून गेल्या त्या कोणाबरोबर, तुमचं कसं होईल?
कसं होईन म्हणजे
माझ्या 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 मागं ताण लागून जाईल तुम्हाला, खायचं स्वयंपाक करायचा तुमचं सगळं.
ते मर्द खायचं प्यायचं त्याच्या ते कुठं जाऊ ते खाय प्यायचं, पण ती महत्वाची आहे ना मला.
हा
असं काय करता? तर मला पहिले जाऊ द्या.
चला चला, मी पण येते तुमच्या बरोबर. काय जाऊ?
चालता का? आणि चल मग, आणि चला मग, चला मग.
हा मग काय, माझं निघणं झालं. चला.
ऐ, का गं? हा?
का काय
का गं? कोण सांग बोलती तू? हा, कोण सांग बोलती का? कोण सांग बोलत तू?
काय झालं पण?
कोण सांग बोलती? कोण सांग बोलती तू? सांग लवकर फोनवर.
पण काय झालं?
हा, उठ उठ लवकर, उठ उठ उठ.
काय हो तुमचं?
कोण सांग बोलती का? कोण सांग बोलती?
कोणासोबत बोलली मी?
कोण सांग बोलती मग?
कोणासोबत बोलली मी?
हा,
हा, कोणासोबत बोलली? कोणा सांगितलं तुम्हाला? कोणा सांगितलं? हा, तुम्हाला बायकोवर विश्वास नाही हो, कोणा सांगितलं सांगा.
सांगायचं काय प्रश्न आहे? ते मोबाईल 17 60 बायकोच काय
हा, पूर्ण मारायला लागलं तर?
मारायला म्हणजे तू कस काय फोनवर बोलती मग? हा, फोन फोन त्याच्याकरता घेतला, झक मारायला फोन घेतला का तो?
अहो लाज वाटते का तुम्हाला? काही काही बोलायला लागले का तुम्ही? हा,
हा, तो बापान तुला फोन दिला त्याच्याकरता दिला का? नवरा इकडे कष्ट करतो आणि तो तो त्याला नुसतं वय वय नुसती नुसती हे करतो.
पण मी काय केलं? पागल आहे का तुम्ही? बघा मारू नका, सांगू नका तुम्ही पहिले
काय करणार तू? काय करणार का? काय करणार तू? वय हा,
जास्त नाही का हे करू नका, मी नाही का घरी निघून जात असते.
जाय ना घरी मरणा जाऊन. हे उग माझ्या डोक्याला वैताग देऊ राहिली तू. हा, साऱ्या सारी इज्जत घालू राहिली तुम्हाला.
अहो पण मी काय केलं का?
वय इज्जत घालू राहिली तू माई. वय रडायचं नाटक जाय तुला मार.
काय करू तुम्ही?
हिला मारूनच टाकतो आज मी. चालीचे हिला आहे का अक्कल?
काय केलं त्यांनी? काय केलं त्यांनी?
हा, काय केलं म्हणजे हिनं सारी पुढे देऊ
चला तुम्ही, चला तुम्ही, चला चला तुम्ही, चला चला चला.
मारूनच टाक दिला आज मी. घेऊन जा लागे तिला माझ्या डोळ्यासमोरून, परत आणू नका इथं.
राही तो उभं.
काय
तुम्हाला काय करतो दोन दोन तास फोनवर बोलले, त्याच्यामुळे एवढं मारलं त्यांनी.
मी कधी बोलले 2-2 तास फोनवर?
मी पाहिलं होतं त्यांनी विचारलं मला म्हणून मी सांगितलं त्यांना. मला काय माहिती, मला काय माहिती तुम्हाला एवढं मारणार ते.
तू सांगितलं ना? हा, मला माहितच होत.
हा सांगितलं मी, पण मला माहित नव्हतं एवढं मारणार आहे तुम्हाला ते.
तू लावा लावी कशाला करते?
लावालावी नाही केली मी बरोबर. तुम्ही फोनवर बोलत नव्हते का नव्हते सांगा बरं.
सगळ्याला माय नाही का मी मेली ना ते सगळ्याला चांगले. मी जाते ना मरायला जाते मी.
का ना मरत्या, का बरं मरू राहिले तुम्ही सांगा बरं. जाऊ दे, नको रडू. का ना रडत बसता? हा
त्याला रडत बसता म्हणजे बिनकामानं मारले, एवढं मारत असते का? पुरे किती गोळा आल्या अंगावर.
तुम्हाला आता त्यांनी फोनवर बोलताना पाहिलं मग ते हाणणार नाही, मग काय करतील तुम्हाला? हा
तुझा मी जाते जीव द्यायला, मी जीवच द्यायला जाते आता. कोणाला नाही का बाई काही पडलं नाही, मी जाते जीव द्यायला.
कुठे जाते जीव द्यायला तुम्ही?
तुला काय करायचं आहे? तुझं आपलं काम कर.
हा बरे भाऊ, तुमचं तुमचं पा, तुम्ही काय करणार नाही.
मी जाते जाते जीव द्यायला.
आईला नारीची गाठच घ्यावं लागत गाड्या. नारीची गाठ घेतल्याशिवाय काही जमणार नाही. कुठं गेला काय नो नारायण पावास लागन, कुठं गेलाय कुठं नाही. आईला वहिनी काय गाड्या, काय वहिनी काय झालं,
अहो तो तुमचा मित्र.
काय झालं त्याला,
अहो काही काम नसताना संशय घ्यायला लागला.
काय संशय घेतला?
मला 2 तास बोलते मी कोणासोबत तरी.
नाही नाही त्याचं काय ऐकू नका, मी पाहतो त्याच्याकडं.
अहो मी कोणासोबत बोलेन त्याशिवाय आहे का कोणी माझं?
बरोबर आहे ना? नाही नाही त्याचं काय टेन्शन हो, त्याच्या अशा 2-3 कान पडतो, काही संशय घेतो आज चालत असतं का?
नाही मला ना, नाही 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 मला आता ना जीवच द्यायचा आहे, मला जगायचंच नाही.
नाही नाही तसं काय न करू, नाही नाही जीव बिव नका देऊ, तसं काय नका करू.
नाही तुम्ही साईड मला जाऊ द्या.
नाही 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 थांबा थांबा वहिनी, थांबा थांबा, मी सांगतो, थांबा थांबा.
आता मी जीवच देतो. नाही झालं मला ताणून ताणून टाकले पूर्ण. आता मी मेली ना तेव्हा त्यांना सुख भेटणार आहे. मरतच आहे, भेवही वाटत आहे, पण पाहिजे ते शांती तुला सांगून आली मी मरतो म्हणून, तरी आली का माझ्या मागं एक तरी जण? कायले मरावं याच्यासाठी, मरू दे जाऊ दे, मी कायले मरावं ते मरण चट जाऊ दे. पाहतोच होता कोणतरी येत आहे वाटते. आता कशी आले ना दाखवच शिकव चांगला धडा. काय याच्यासाठी काय करावं?
काय डोक्याला हात लावून बसल्या?
मग काय करू?
अहो ते गेले ना जीव द्यायला, मग हात झटकून निघून गेला ना त्या.
कोणती जीव द्यायला जाईन किती?
हा अहो जीव द्यायला गेला त्या.
अहो ती मला मारीन आणि मग पुढे जाईन ती.
मला पण तेच वाटलं होतं, पण किती टाइम झाला अजून त्या आल्या नाही.
मग
तशा सवन गेला त्या रस्त्याला माहितीये का?
हा का?
चला पटकन उठा, खरंच गेल्या त्या, उठा लवकर.
खरं काय? चला भाऊ, चला
नार्या चला बाबू, अय नार्या, अयो
चला लवकर, चला लवकर, चला लवकर. अय अरे काय रे?
काय झालं?
अयो वहिनी तिकडे गेली ती, म्हणजे मी जीव द्यायला चालले.
अय हा
हा
अयो मला लय कचकच झालं रे. हाय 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 वहिनी इकडे गेली, चल ना तिला पायाला जावं लागल.
अरे सख्या, अरे हा अरे जायचंय ना तिकडे, चाललो होतो आम्ही.
चल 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 लवकर, इकडं
हा कुठे गेली नेमकं?
कुठे गेलं ते नेमकं?
इकडे गेली.
चल मग, चल लवकर, चला.
चल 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 चला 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 चला.
थांब.
अयो गुड्डी चप्पल.
अयो
बाबा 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 गुड्डी.
आता काय? अरे थांब ना बाबा, तू कमून ऍडव्हान्स करतो, आम्हाला पाहू दे ना.
मारलं नसतं झालं नसतं.
तो काय लावून धरलं ज्ञान देण्याचं?
अरे माझी चप्पल.
अरे काय करावा, अवघड दिसतंय.
अयो गुड्डी खाली.
बाया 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 बाया. अरे थांब ना बाबा, थांब थांब थांब. अयो आता काय करावा? अरे मी खाली जातो आता.
अरे जाय ना मरणा लवकर.
अरे बा जातो ना, थांब ना. अरे बाबू, अरे गुड्डी कुठे गेली?
अरे बरी होती रे गुड्डी. अरे आहे का?
अरे बाबू, अरे बाबू, कुठं दिसाना नाही काय दिसता गाड्या.
अरे आहे का?
अरे बाबू,
अरे आहे का रे गुड्डी?
नाही ना दिसाना, परत पाहू का जाऊन?
अयो हा
अरे काय दिसत? आता काय करायचं? आता काय करावं? ह्या इकडून पाहतो.
अयो अयो
अरे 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 बाबा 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 बाबा.
अरे सख्या, ओय सख्या, अरे आहे का?
नाही ना, टाकलं ना, टाकलं ना,
अयो नाही जात ना, मी नाही जात ना, मी दावा धरे नेमक्यात.
टाकलं ना, अयो टाकलं ना, हो राहिलो
अयो अहो तुम्ही गप्पा ना, एवढं का वाढू राहिले, माझ्या कानात टणकून राहिले ना,
बाबो, नाड्या नाड्या
अशा काय चिमणी वाणी वाढू राहिल्या.
बाबो,
अयो
नाही ना,
अरे बाबा, यो बाबू, ओय तुम्ही नाही का अजून?
अहो काय चाललंय हो? काय झालं? काय झालं?
तुम्ही येडी जुडीने टाकली का?
अयो वहिनी वर गाड्या.
मी कशाला विहिरीत उडी टाका? मी चालू ठेवली होती
अरे
अरे
ना.
सख्या, अरे तोय वहिनीवर,
मी खाली गेलो ना बाबा.
काय झालं?
वयो काय वहिनी, अयो तुम्हाला पाहायला खाली गेलो, तुम्ही वर बसल्या का?
काय झालं? काय झालं भाऊजी? काय झालं? म्हणजे तुम्ही माझ्या मराठी वाट पाहत होते का?
अरे वरच आहे ना बाबा, ती मराठी काय तशी अरे वर आहे नाही.
म्हणजे तुम्हाला काय वाटलं मी मेली?
अरे
मेले नाही का?
हा मेलं नाही का? म्हणजे मग मी मेली याची वाट पाहत होते का तुम्ही?
आणि डोक्याचा ताण गेला असता माझा.
आणि मी मेली असं वाटलं तरी लढले नाही. हा पाक पाक कशा आहे हे?
मग तू काय आली इकडं?
बघा भाऊजी, बघा किती त्यांना दया आहे बहिणीची, आणि तुम्ही बघा इथं येऊन तमाशा करत होते का?
अरे मग त्याला पोहता येतं, मला पोहता येत नाही, मग मी मरू का?
हा अरे देवा, मी मेली असतं तर बरं झालं असतं बाई.
अहो मला कसं वाटलं वहिनी खाली मी गेलो ना आणि उडी टाकून दिली ना.
काय नशिबी आहे नवरा.
टाकून दिली त्यांनी.
जाऊ दे, मला मरायचंच आहे.
अरे आता
नका ना आता, नाही नाही तसं काय ना करू, हा जीवन परत येत नाही.
मग
चला तिकडं, चला उठा.
चल चल उठ बाई, उठ आता, उठ, जाऊ दे, उठ उठ.
निस्ते येते येते काही करते, घ्या ते चापलं चुपलं, चला घरी.
गेला ना तुला खेटर. हा
काय मी आणि परत भांडू नका.
धर धर आदर आदर,
जा झोपला.
चला,
हा चला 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 चला, हा चला.
आता परत नको असं करू काही येड्यावानी.
काही करत उद्या.
नाही तेच उद्या करीत बसते.